सविस्तर घडामोडी आपण बघणार आहोत. सुरुवातच दिवसभरातल्या मोठ्या बातमीनं करतोय. सत्ता संघर्षाच्या सुनावणी संदर्भातली ही बातमी आहे. या आठवड्यातला सलग तिसरा दिवस आहे. सुप्रीम कोर्टात राज्यातल्या सत्ता संघर्षावर सुनावणी सुरू आहे. दोन्ही गटांकडून घटनापीठासमोर जोरदार युक्तिवाद सुरू आहे. विरोधी पक्षाकडून राज्यपालांच्या अधिकारांबाबत युक्तिवाद करण्यात आला. राज्यपालांनी परस्पर बहुमताची चाचणी घेणं हे चुकीचं आहे असा युक्तिवाद कपिल सिब्बल यांनी केला, तर कपिल सिब्बल कोर्टाची दिशाभूल करतायत असाही युक्तिवाद करण्यात आला. दरम्यान सरन्यायाधीशांनी यावर एक महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. मविआ सरकार बहुमत चाचणीला सामोरं गेलं नाही म्हणून एकोणचाळीस आमदारांनी सरकार विरोधात मतदान केलं नाही, त्यामुळे आता ठाकरेंच्या राजीनाम्यामुळे ठाकरे गटाची मोठी अडचण झाली आहे असं चित्र दिसतंय. आता पुढील युक्तिवाद लंच ब्रेक नंतर होणार आहे. सध्या लंच ब्रेक आहे आणि त्यानंतर पुन्हा सुनावणी सुरू होईल. लंच ब्रेकच्या आधी वेगवेगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी बोलूया. सुप्रीम कोर्ट परिसरातून ते आपल्या सोबत आहेत. प्रशांत, सलग तीन दिवस सुरू असलेल्या सुनावणीवर आपण लक्ष ठेवून आहात. सगळे अपडेट्स आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. लंच ब्रेक झालाय, त्याआधी पहिल्या सत्रात काय काय घडलं, काय सांगाल?
अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावरती कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद केला. आजच्या दिवसाची सुरुवात ही कपिल सिब्बल यांच्या युक्तिवादाने झाली. त्यांनी राज्यपालांची भूमिका, विधानसभा अध्यक्षांची भूमिका, प्रतोदांची भूमिका, eknath shinde यांची भूमिका, eknath shinde कशी बे यांचं सरकार कसं बेकायदेशीर आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर साधारणतः डॉक्टर अभिषेक मनु सिंघवी हे जे दुसरे सिनियर कौन्सिल आहेत त्यांनी युक्तिवाद केला आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता लंच ब्रेक झालेला आहे. दरम्यानच्या काळात काय महत्त्वाचे मुद्दे राहिलेले आहे हे सांगण्यासाठी माझ्यासोबत ॲडव्होकेट राज पाटील आहे. सर, काय महत्त्वाचे मुद्दे राहिले या सुनावणी दरम्यान आजच्या पहिल्या सत्रामधले?
डॉक्टर अभिषेक मनु सिंघवींनी ज्यावेळेस लंचपर्यंत आर्ग्युमेंट केली होती, त्यांची त्यांचा जो मुद्दा होता तो राज्यपालांच्या भूमिकेविषयी होता. दुसरा मुद्दा त्यांनी जे ट्रस्ट वोट आहे त्यावेळेस ट्रस्ट वोट ज्यावेळेस एकोणचाळीस असताना आणि एकोणचाळीस नसताना त्यावर उत्तर मान्य न्यायाधीशांना दिले. आणि आता सध्या जेव्हा लंचपर्यंत आर्ग्युमेंट होत होते तेव्हा बहुमताचाच मुद्दा आर्ग्युमेंटमध्ये अभिषेक मनु सिंघवी यांचा होता. आणि त्यापूर्वी कपिल सिब्बल यांनी राज्यपालांच्या भूमिकेविषयी बरेच प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
कपिल सिब्बलचे काय मुद्दे होते?
त्यात त्यांनी त्यात त्यांचा राज्यपालांच्या भूमिकेविषयी त्यांनी आरोपही केले. आता हे बघावं लागेल की अभिषेक मनु सिंघवी ट्रस्ट वोटच्या संदर्भात आणखीन काय मान्य न्यायालयासमोर त्यांच्या आर्ग्युमेंटमध्ये काही नवीन मुद्दे येतात का, आणि त्यावेळेस जे घटनाक्रम घडला होता त्यावर काय ते भाष्य करतात. पण काही मधीच उठून काही नवीन मुद्दे येऊ शकतात. मान्य न्यायालयासमोर आता जी आर्ग्युमेंट झालेली आहे आतापर्यंत ती आर्ग्युमेंट रिपीट करू शकत नाहीत. आता पुन्हा एकदा नवीन मुद्दे त्यांना उपस्थित करावे लागेल आणि काही नवीन केसेस माननीय न्यायालयासमोर आणावं लागेल. ठाकरे गटाच्या वतीनं अभिषेक मनु सिंघवी यांच्या आर्ग्युमेंटनंतर पुन्हा कामत हे सुद्धा आर्ग्युमेंट करतील का हे बी बघावं लागेल. आज पूर्ण दिवस कदाचित ठाकरे गटच आर्ग्युमेंट करू शकतो. आता पुन्हा एकदा लंचच्या नंतर अभिषेक मनु सिंघवी हे आर्ग्युमेंट करतील.
महत्वाचं म्हणजे जर बघितलं आपण आता पुन्हा एकदा लंचच्या नंतर साधारणतः जेव्हा कोर्ट बसेल, पाच सदस्यीय घटनापीठ बसेल, जे धनंजय चंद्रचूड जे सरन्यायाधीश आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यानंतर पुन्हा एकदा डॉक्टर अभिषेक मनु सिंघवी हे आपला युक्तिवाद सुरू करतील. सुवर्णा.
नक्की आभार प्रशांत, आपण सविस्तरपणे माहिती दिली त्याबद्दल. लंच ब्रेक नंतर आता सुनावणीमध्ये काय होतं हेही बघणं महत्त्वाचं आहे, त्याचेही सगळे अपडेट्स आपण घेणार आहोत. पुढच्या घडामोडींकडे वळतोय. संजय राऊतांनी केलेल्या आरोपांवर खासदार श्रीकांत शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलंय. संजय राऊतांना सिझोफ्रेनिया सारखा आजार झालाय का असा संशय येऊ लागलाय. sanjay raut काल्पनिक गोष्टीत राहत आहेत अशी टीका श्रीकांत शिंदेंनी संजय राऊतांवर केली आहे. श्रीकांत शिंदे यांच्यावर आरोप करण्यात आलेला होता. संजय राऊतांना जीवे मारण्याची सुपारी देण्यात आलेली आहे आणि ती खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिली असा आरोप करण्यात आला होता. पण श्रीकांत शिंदे यांची तब्येत बरी नसल्या कारणाने ते रुग्णालयात उपचार घेत असल्याने त्यांनी मागच्या काही दोन दिवसांमध्ये उत्तर दिलं नव्हतं. आज त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे की कदाचित मानसिक संतुलन ढासळलं आहे आणि त्यामुळे काल्पनिक कपोलकल्पित अशा गोष्टी ते बोलत आहेत sanjay raut.
तर त्यांच्या बिहेवियरकडे पाहून आहे ना, मला असं वाटतं की सिझोफ्रेनियासारखा आजार जो आहे तो त्यांना होतोय काय असा मला म्हणजे त्याचे सिम्पटम्स दिसायला लागलेले आहेत. म्हणजे आभासिक विश्व आणि वास्तविक विश्वामध्ये त्यांनी जे आहे याच्यामध्ये गल्लत केलेली आहे. एका आभासिक विश्वामध्ये ते आज राहत आहेत, एका काल्पनिक विश्वामध्ये राहत आहेत आणि काल्पनिक गोष्टी ज्या आहेत त्याचा विचार करतायत. तर मला वाटतं महाराष्ट्राला संजय राऊतजींची खूप गरज आहे या ठिकाणी, कारण की सकाळच्या वेळेस जे आहे हे एंटरटेनमेंट करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी होत असतं.
uddhav thackeray गटाचे खासदार संजय राऊतांविरोधात माग ठाणे विधानसभेचे आमदार प्रकाश सुर्वे आक्रमक झालेत. प्रकाश सुर्वेंच्या नेतृत्वात शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राऊतांविरोधात आंदोलन केलं. यावेळी महिलांनी राऊतांच्या पोस्टरला जोडे मारून आंदोलन करत घोषणाबाजी केली. संजय राऊतांची मानसिक मानसिक स्थिती ढासळली आहे, त्यांना ठाण्यातील रुग्णालयात दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मुलुंड आणि मागठाणे या ठिकाणी आंदोलनं करण्यात आली, त्याची दृश्य एकाच वेळेला आपण बघतोय. संजय राऊतांच्या वक्तव्याविरोधात ही आंदोलनं करण्यात आली.
मागाठणे आणि मुलुंड इथं ही आंदोलनं झाली. संजय राऊतांच्या वक्तव्याविरोधातली शिवसेना आक्रमक झालेली ही दृश्य.
sanjay raut जे आहेत हे अतिशय बेताल वक्तव्य करणारे, त्यांची मानसिक संतुलन अतिशय हललेलं आहे या गेल्या सहा महिन्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्र आज पाहत आहे. मला असं वाटतंय की हे लबाड लांडगं सोंग करताय आणि सेक्युरिटी मागायचा ढोंग करताय.
संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण मुंबईत त्यांच्या विरोधात अशाच पद्धतीने शिवसेना आंदोलन करणार करत आहे. त्यांच्या विरोधात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा दाखल करणार, कारण कारण ज्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री त्याचप्रमाणे खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्यावर आरोप करतायत, एका खासदारावर तुम्ही सुपारी मार मारायची सुपारी दिल्याचा आरोप करताय. मला वाटतं संजय राऊतजी तुम्ही जरा तोंड सांभाळा. तुमच्या पायाखालची जमीन गेलेली आहे आम्हाला कल्पना आहे, परंतु आहे ती शिल्लक सेना पण शिल्लक ठेवायचा नाही. हा जो तुम्ही विडा उचललेला आहे हे सर्वांना आता कळून चुकलेलं आहे.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे कामाचा व्याप खूप मोठा असतो. असं असून देखील मुख्यमंत्री eknath shinde यांनी भाजपसाठी रोड शो केला. नक्कीच त्यांना काही वेगळा अंदाज आला असावा म्हणून ते प्रचारात उतरले अशी मार्मिक टीका करत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी भाजपला लक्ष्य केलंय.
ह्याच्या आधी असं कुठं मुख्यमंत्र्यांनी बाय इलेक्शनला रोड शो केलेले माझ्या तरी ऐकिवात नाही, पण ह्यावेळेस त्यांनी केलेलं आहे. कदाचित त्यांना काही वेगळ्या पद्धतीनं कुणकुण लागली असेल म्हणून केलंय का काय केलंय त्याला त्याच्या मागची पार्श्वभूमी मला माहिती नाही.
कसबाच्या पोटनिवडणुकीकरता भाजपकडून विशेष खबरदारी घेतली जाते. पुढचे काही दिवस भाजपच्या नेत्यांना कसब्यात तळ ठोकून राहण्याचे आदेशच जारी करण्यात आलेत. फडणवीसांच्या शिलेदारांवर कसब्याची विशेष जबाबदारी देण्यात आली आहे. गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, प्रवीण दरेकर यांच्यासह भाजपचे स्टार प्रचारक मैदानात उतरलेले आहेत. मविआच्या प्रत्येक हालचालीवर भाजपचं विशेष लक्ष आहे. पुढचे दोन दिवस महत्त्वाचे आहेत. सगळी कामं बाजूला सारून फक्त कसबा पोटनिवडणुकीकडे लक्ष केंद्रित करा असे आदेश भाजपच्या या प्रमुख नेत्यांना दिले गेलेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार हसन मुश्रीफांच्या घोटाळा प्रकरणाची माहिती घेण्याकरता भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या हे कोल्हापूर दौऱ्यावर आले. दरम्यान त्यांनी कोल्हापूर जिल्हा बँकेत जात बँकेचे C E O doctor A B Mane, व्यवस्थापक आर जे पाटील यांची भेट घेतली. त्यानंतर सोमय्यांनी पत्रकार परिषद घेत मुश्रीफांवर हल्लाबोल केला. मुश्रीफांनी शॉर्ट टर्म लोनला लॉंग टर्ममध्ये बेकायदेशीररित्या रूपांतरित केलं, त्यामुळे त्यांची हकालपट्टी करा अशी मागणी सोमय्यांनी केली आहे. तर कारखान्याचं नाव बदलून हसन मुश्रीफ फॅमिली नाव द्या असंही सोमय्या यांनी सुचवलं.
हसन मुश्रीफनी चेअरमॅन असताना केडीसी बँकेचा स्वतःचा परिवाराचा कंपनीला जे शॉर्ट टर्म लोन दिले होते पाच, त्याला लॉंग टर्म लोन मध्ये कन्वर्ट गैरकायदेशीररित्या केलं आहे आणि म्हणून त्यांची चेअरमॅन पदावरून ताबडतोब हकालपट्टी करण्यात यावी.
महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री कोण यावरून आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शर्यत लागल्याची चर्चा आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्यालयाबाहेर सुप्रिया सुळेंबाबत समर्थकांनी पोस्टरबाजी केली. सुप्रिया सुळे महाराष्ट्राच्या पहिल्या भावी मुख्यमंत्री असं पोस्टर समर्थकांनी लावलंय. दोन दिवसांपूर्वीच अजित पवारांचं भावी मुख्यमंत्री असलेलं पोस्टर लागलं होतं, ते चर्चेतही आलं होतं. तत्पूर्वी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या समर्थकांनीही पाटलांचे पोस्टर्स लावले होते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मिशन भावी मुख्यमंत्री शर्यत लागल्याची चर्चा होतीये.
बल्लाड येथे पोस्टर लागलेत, भावी मुख्यमंत्री खासदार सुप्रिया सुळे.
कुठे कुठे लागले?
मुंबईमध्ये बल्लाडला लागले.
मी नाही पाहिलेला. तुमच्याकडे फोटो आहे?
आता जस्ट आम्हाला वरून प्रश्न आलेला आहे, फोटो अजून आलेला नाही.
फोटो कुठे आहे? मग मागवा आणि मग उत्तर देते.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी खोचक ट्विट करून उद्धव ठाकरे पक्षाला टोला लगावलाय. उबाठा पक्ष प्रमुखांना शकुनी काका समजेपर्यंत त्यांचा पक्ष कदाचित फक्त बापलेकांचाच उरेल अशी टीका पडळकर यांनी केली आहे.
कोण पडळकर? ओ, ते चॉकलेट बॉय. ते दोन चॉकलेट बॉयची एक जोडी आहे. ते एस टीच्या आंदोलनामध्ये जातात, तिथं रात्री रात्री झोपतात. एम पी एस सीच्या युवांच्या बाबतीत सुद्धा रात्री तिथं झोपतात, स्वतःचा सत्कार तिथं करून घेतात, विजयाची मिरवणूक काढतात आणि साधा जी आरसुद्धा काढू शकत नाही. त्यामुळे हे चॉकलेट बॉय स्वतःच्या प्रतिसी प्रसिद्धीसाठी जे जे ट्विट करतील, जे जे बोलतील ते स्वतःच्याच प्रसिद्धीसाठी असतं, त्यामुळे लोकांच्या हितासाठी असतं. त्यामुळे या चॉकलेट बॉईजकडे किती लक्ष द्यायचं हे आपण सर्वांनी ठरवलं.
गोपीचंद पडळकर यांच्या ट्विटवर दिलेली रोहित पवारांची ही प्रतिक्रिया होती. मविआ आणि युती सरकारमधील शह काटशहाचं राजकारण सुरूच आहे. शिंदे फडणवीस सरकारकडून राज्य जलसंपत्ती माहिती केंद्राची स्थापना करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारनं राज्य जलसंपत्ती माहिती केंद्र स्थापन करण्याचं आवाहन केलेलं होतं, त्यानुसार ही स्थापना झाली आहे. राज्य सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय. बारा मे दोन हजार एकवीस आणि चोवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी आवाहन करण्यात आलेलं होतं. मविआ सरकारनं केंद्राच्या विनंतीला केराची टोपली दाखवली होती. राज्यातील जलसंपत्तीचं नियोजन करण्याकरता माहिती संकलित करण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं.
केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाच्या विनंतीनुसार शिंदे फडणवीस सरकारने हा निर्णय घेतलाय. राज्यात आता जलसंपत्ती माहिती केंद्र स्थापन होईल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांना अटक करून आयोगापुढे सादर करण्याचे आदेश राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाने दिले आहेत. जिल्ह्यातील जिवती या तालुक्यातल्या कुसुंबी गावातील आदिवासींच्या जमीन प्रकरणात आयोगानं हा आदेश दिला आहे. एका सिमेंट कंपनीनं ही जमीन बेकायदेशीररित्या संपादित केल्याप्रकरणी आयोगापुढे हे प्रकरण सुरू आहे. कुसुंबी शेतजमीन प्रकरणात राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोगानं समन्स जारी करूनही त्याचं पालन न केल्याप्रकरणी आयोगानं हे आदेश दिलेत. राज्याचे पोलीस महासंचालक रजनी शेठ यांना आदेशाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आयोगाच्या या आदेशामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये मात्र खळबळ उडालेली आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघानं शहापुरामध्ये मोर्चा काढला. यावेळी सामाजिक महिला कार्यकर्त्या आणि अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येनं हजर होत्या. अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकाही संपावर गेल्या आहेत. या संपामुळे अंगणवाडीतील बालकांना पोषण आहाराविना राहावं लागतंय. बुलढाणा शहरवासियांनी नगरपरिषदेचा तब्बल साठ टक्के कर थकवला असल्याची माहिती समोर आली आहे. आतापर्यंत मालमत्ता कर तसंच पाणीपट्टी धारकांनी तब्बल चार कोटी रुपये नगरपालिकेच्या कराचे थकवलेत. यामुळे गेल्या दोन वर्षात कोरोनाच्या संसर्गामुळे नगरपरिषदेकडून कुठल्याच प्रकारची सक्त वसुली केली नाही. मात्र यंदा नगरपरिषद बुलढाणा सक्तीची करवसुली मोहीम राबवणार आहे. एवढ्या मोठ्या संख्येत नागरिकांनी कर थकवला, त्यामुळे बुलढाणा नगरपालिकेच्या तिजोरीतही खडखडाट असल्याचं पाहायला मिळत आहे. स्थानिक विकास कामं करण्याकरता नगरपरिषदेला लागणारा निधी त्यामुळे कमी पडतोय.
आतापर्यंत आमचे एक चाळीस टक्क्यापर्यंत कर वसुली झालेली आहे. आणखी आमचे चार कोटी जवळपास थकीत आहेत. शहरामध्ये विविध विकास कामे या निमित्ताने चालू आहेत. त्या त्या कामामध्ये नगरपालिकेला स्वतःचा शेअर भरावा लागतो आणि तो आमच्या मालमत्ता आणि पाणीपट्टी वसुलीशिवाय आम्ही भरू शकत नाही. त्यामुळे कामावर याचा परिणाम होऊ नये म्हणून नागरिकांनी तात्काळ करभरणा करून सहकार्य करावे.
पांढरं सोनं म्हणून ओळखला जाणारा कापूस मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांकरता मात्र जीवघेणा ठरतोय. आज किंवा उद्या कापसाला योग्य दर मिळेल म्हणून साठवून ठेवलेल्या कापसामध्ये आता अळ्या आणि सूक्ष्म जीवाणू तयार झालेले आहेत. त्यामुळे कापसाला हात लावल्यावर अंगावर खाज येऊन त्वचा विकाराचा संसर्ग पसरू लागलेला आहे. मालेगावातील पंधरा गावं या विळख्यात सापडली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. घटनेची माहिती मिळताच कृषी अधिकारी आणि काही कर्मचारी पाहणी करता गेले असताना त्यांना देखील याचा त्रास सहन करावा लागला.
आम्ही एक टीम पाठवलेली तिकडे, दोनशे एक घरा आम्ही तिथे सर्वे केला. सर्वे करून त्याच्यातनं आम्हाला चौतीस पेशंट ते स्किनचे आढळले होते. त्याच्यातले दहा बारा ते साधे किरकोळ होते, एक दोन इन्फेक्शनचे होते आणि काही नऊ जणांना आम्ही र-, त्यांचे रक्त नमुने घेतले आणि ते तपासणीला पाठवलेले गेले आहे. ते आल्यावर त्याच्यात काय निघतं, ते जर काय इन्फेक्शन आहे का अलर्जी आहे ते समजेल.
या सगळ्या महत्त्वाच्या सविस्तर घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. मात्र या बुलेटिनमधून जाताना नजर टाकणार आहोत राज्यातल्या प्रमुख शहरांच्या ताप.